तेरा तारीख आहे. सरकारला तुम्ही जी एक महिन्याची मुदत तुमच्या उपोषण सोडवताना दिली होती सगळे सोयरे कायद्याबाबत निर्णय घेण्यासाठी, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी, आजचा शेवटचा दिवस आहे.
शांत राहा, शांत राहा.
तुमचं तुमच्या मागण्यांबाबत सरकारशी काल काही बोलणं झालेलं आहे का? शंभूराजे देसाई यांच्याशी काही बोलणं झालेलं आहे का? काय अपडेट आहे आणि सरकारसाठी काय आव्हान आहे तुमचं?
नाही, बोलणं झालं नाही, परंतु आज त्यांना पूर्ण दिवस दिलेला आहे, म्हणजे तेरा तारीख त्यांना दिलेली. काय निर्णय घ्यायचा काय नाही घ्यायचा हे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विचारून पुढचा आता घेतला जाणार आहे. की आजचा दिवस आम्ही बघतोय सरकार काय करतंय काय नाही करत, का पुन्हा मराठ्यांची फसवणूक करतंय हे आता आम्ही बघूयात. परंतु आजचा दिवस काय बोलता येणार नाही आहे, कारण शंभूराजे साहेबांना समाजाच्या वतीनं वेळ दिलेला आहे. आजचा पूर्ण दिवस त्यांच्याकडे काय भूमिका आहे ते आणखीन काही टप्पे राहिलेत आमचे महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजाकडं. हे आमच्या दौरे सध्या सुरू आहेत, ही पहिला टप्पा आहे, सगळा निर्णय घेतला जाणार आहे ते सगळ्या महाराष्ट्राला विचारून. आणखीन जरा टप्पे राहिलेत, बघूयात आज दिवसात काय होतं बघूया.
पाटील, पुढचा टप्पा कसा असणार आहे, त्याचं कसं नियोजन ठरणार आहे?
पश्चिम महाराष्ट्रातून सुरुवात होणार आहे. तशा बैठका झालेल्या आहेत. सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, मुं नाशिक ह्या बैठका झालेल्या आहेत. बघूयात आता पूर्ण टप्पा आम्ही टाकून देतो. उद्याच्याला जरा आजचा दिवस जाऊ दे, काय होतंय आम्हाला कळू दे.
पाटील, आज अल्टिमेटमचा शेवटचा दिवस आहे, अधिवेशन पण झालेलं आहे. अधिवेशनामध्ये आपण बघू शकतो की सरकारने एक बैठक बोलवली होती, त्या बैठकीमध्ये विरोधी पक्षांनी त्यावर बहिष्कार टाकलेला होता आणि त्यातच जे सत्ताधारी गेले होते त्यांनी सुद्धा सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाला विरोध केलेला आहे. कसं बघताय?
नाही, विरोध कुणीही केला सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आम्ही घेणार आहे. कुणबी प्रमाणपत्र तेही सगळे घेणार आहे. गॅजेट तीनही सातारा संस्थांचं, हैदराबादचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं आम्ही घेणार आहे. त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी आहे, दोन्हीच्यामध्ये तत्सम शब्द आहे, म्हणजे कुणबी आणि मराठ्यांच्यामध्ये तत्सम शब्द आहे आणि दोघांचाही सारखे व्यवसाय आहेत, रोटीबिटी व्यवहार पण आहे. जे काय सरकारला निकष लागते ते दोघांचे पण सारखे. विदर्भातला मराठा आणि महाराष्ट्रातला मराठा समान आहे, काहीच फरक नाही आहे. पोट जात म्हणून घेता येते. आणि सरकारला माझी आज विनंती की जे अंतरवालीसह महाराष्ट्रातल्या राज्यातल्या केसेसचा विषय ठरलेला आहे, जे नऊ मागण्या आहेत त्या आपण तातडीनं मान्य कराव्यात, ही सरकारला विनंती. दुसरं की शिंदे साहेबाच्या समितीनं नोंदी शोधायचं काम सुरू ठेवावं. नोंदी शोधायच्या बंद आहेत, प्रमाणपत्र द्यायचे बंद आहेत, व्हॅलिडिटी द्यायचं सुद्धा बंद आहे. व्हॅलिडिटी जाणून बुजून दिलं जात नाही आहे. बंद म्हणजे देत आहेत, परंतु पोरांचं करिअर खलास झाल्यावर आठ चार दिवस पंधरा दिवस मुद्दाम टाळाटाळ करायचे आणि नंतर द्यायचे, म्हणजे त्याला नोकरीला किंवा शिक्षणात कामाला नाही आलं पाहिजे. हा डाव आहे, हा मुख्यमंत्री साहेबांनी आणि गृहमंत्री साहेबांनी हाणून पाडला पाहिजे की काही अधिकारी जाणून बुजून मराठ्यांच्या पोरांना प्रमाणपत्र देण्यापासून टाळाटाळ करतायत. म्हणून आमची सरकारला विनंती की हे हे लवकर थांबवा. एम पी एस सीच्या पोरांचा विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे तो पण तातडीनं सोडवा. जे मुलींच्या शिक्षणाबद्दलचा विषय मोफतच्या, त्यात मराठ्यांनी कधी जातीवाद नाही केला. सगळ्या जाती धर्मातल्या लेकरांना न्याय मिळाला पाहिजे. लेकरं यांना समाजात तोलून नाही चालत, जातीत तोलून नाही चालत. म्हणून नुसत्या मराठ्यांच्या मुलींसाठी आम्ही मोफत शिक्षण नाही करायला लावलं सरकारला. मराठे जरी लढले असले तरी सगळ्या जाती धर्मातल्या मुलींना न्याय मिळावा ही भावना ठेवलेली. आम्ही जातीवादी नाही आहेत. तुमचे जे कोण म्हणतंय त्याने जरा आसपास थोडं मागं वळून बघा, जातीवादी कोण आहेत, किंवा स्वतःला विचारून बघा एकदा जातीवादी कोण आहेत.
पण पाटील, एकीकडं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणतायत की विरोधक त्या बैठकीला आले नाही, त्याच्यामुळं विरोधक मराठा आरक्षण विरोधी आहे. मात्र त्याच बैठकीमध्ये सत्ताधारी लोकांनी सगळ्या सोयऱ्याच्या आरक्षणाला विरोध केलाय.
हे बघा, मी परवाही सांगितलं, काल पण सांगितलं, त्याच्या अगोदरही सांगितलं, विरोधकांनी जायलाच पाहिजे होतं. जनतेला न्याय मिळावा या भूमिका त्यांची असलीच पाहिजे. पण ते नाही गेले म्हणून तुम्ही आम्हाला त्यांचं कारण सांगणार का? आता सत्ता तुमच्या हातात आहे, नाही आलेत नाही आले, तुमची इच्छाशक्ती आहे ना, राजकीय इच्छाशक्ती, चला द्या. काय गरज आहे त्यांच्या मागं मागं पळायची? कशामुळं पळताय? उलट तुम्हाला सांगायला होईल की विरोधक आला नाही तरी आम्ही सरकार आहे, मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित केला, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी दिली, तीनही गॅजेट घेतले, केसेससुद्धा मागे घेतल्यात, प्रमाणपत्र देण्याचं काम सुरू आहे, व्हॅलिडिटीसुद्धा तातडीनं आम्ही आज सरकारनं आदेश काढलेत की तातडीनं द्यायला सुरुवात करा. हे सांगायला पाहिजे. त्यांचं कारण सांगून तुम्हाला द्यायचं नाही का आम्हाला? मग असं असं म्हणणं आहे का तुमचं? ते नाही आले म्हणून आमचा घात करणार का? आमच्या पोरांचे बळी घेणार का? तुम्हाला थोडी पण लाज नाही वाटत का? सरकार म्हणून थोडी तरी लाज वाटत नाही का की लेकरांचे बळी चाललेत, माय मावल्या रस्त्यावरती येतात आणि लाखात यात, त्यांची तरी जाणीव ठेवा. सरकार आहेत ना तुम्ही, तुम्हाला तेवढी तरी लाज वाटली पाहिजे की आपल्या राज्यातल्या माता मावल्या, बारीक बारीक लेकरं, वयोवृद्ध माणसं रस्त्यावरती लाखाच्या संख्येने आहेत, आपण सरकार आहेत, इतकं अपमान त्या जनतेचा करू नये आपण, लाखानं जमलेल्या इतका त्रास त्या जनतेला आपण देऊ नये. शेवटी आपण सरकार आहेत. काही नाराजी असेल, काही मतभेद असतील, काही वैचारिक मतभेद असतील, काही राजकीय सामाजिक असतील, परंतु जनतेकडं आपण सरकारी जनतेकडे सगळे सारखे म्हणून बघणं हे सरकारचं काम नाही का? का रोष अंगावर घ्यायला लागले नाराजीचा मराठ्यांचा? परवडणार नाही आहे सरकारला. मी जाहीर सांगतो, सरकारला मराठ्यांचा रोष परवडणारा नाही. मराठे एक एक दिवस सगळे मराठे कामं सोडून द्यायला लागलेत आणि स्वतःच्या लेकरासाठी रस्त्यावरती यायला लागले. सरकारला एवढं तरी कळायला पाहिजे ही किती मोठी खतखत आहे. ही खतखत आपले पक्ष तर संपील संपील, पण सगळ्या उमेदवारसुद्धा संपवून टाकेल. हे सरकारच्या का लक्षात येत नाही? मी आणखीनच सावध करतोय सरकारला, तुमच्या हातातून वेळ गेलेली नाही. मला किंवा माझ्या समाजाला राजकारणात यायचं नाही. तुम्ही आम्हाला त्याच्यात ढकलू नका. तुमच्या आयुष्यातला पश्चाताप तुमच्यावर येईल अशी वेळ तुम्ही आणू नका. मी सावध करतोय तुम्हाला, तुमच्यावर टीका नाही करत, तुम्हाला सावध करतोय बार बार की आम्हाला त्याच्यात नाही यायचं, आमचं आम्हाला हक्काचं द्या. नाविलाजानं जर ढकललं तर तुमचे असतील स्वप्न, आपण आणू निवडून, आपण याला फोडू त्याला फोडू, शंभर टक्के दोनशे अठ्ठ्याऐंशी पडणार.
पाटील, या ठिकाणी विरोधकांना फायदा होतोय तरी सुद्धा ते मीटिंगला जात नाहीत किंवा समाजाच्या बाजूने बोलताना दिसत नाहीत, असंही सरकारला वाटताना पाहायला मिळतंय.
पाटील
मग कशी भूमिका आहे तुमची या संदर्भात?
ते बोलत नाही तर सरकार तरी कोणचं बोलत आहे? सरकारला तर बशील आहे, ते तर विरोधीच आहेत. यांना तर सत्तेवर मराठ्यांनीच बसवलंय. आताही मराठ्यांच्या आमदाराच्या मतावरच आमदार झाले दुसरे सुद्धा. त्यांना काय आभाळातून मतदान नाही आणलं. आता झाले जेवढे झालेत ना आताचे आमदार, यांनाही मराठ्याच्याच आमदारांनी मतदान केलंय. मराठ्यांच्या आमदारांनी ज्याला ज्याला मतदान केलं त्या त्या आमदाराचं जो आमदार झालाय त्याचं लक्ष असणार आहे, आणि लक्ष नसलं तर त्या आमदाराला पुढे उभं राहायचंय किंवा त्याच्या जीवाच्याला उभं राहायचंय. निवडून दिलंय आमच्याच आमदारानं, बाकीच्या सगळ्या काय पंधरा सोळा काय आलीत मला माहीत नाही, त्यांना मतदान दिलंय. मग आमच्यावर अन्याय करायसाठी नाही दिलं. आमच्यावर अन्याय झाला की मतदान करणाराचा विषय संपला आमदाराचा द्या.
पाटील पाटील आता आता सरकारची समिती हैदराबादला जाते, मात्र नियम असा आहे की सतरा सप्टेंबरला संपूर्ण जे हैदराबाद संस्थान आहे ते भारतात विलीन झालं, महाराष्ट्रात विलीन झालं. एक नियम असा असतो की जे जे संस्थानामध्ये ज्या नागरिकाला सुविधा असतात किंवा जी मुभा असते ती त्याच वेळेस त्या राज्यात जात असताना मिळत असते. मात्र आत्ताशी कुठंतरी हे जात आहे असं तुम्हाला वाटत नाही का? सत्तेचाळीस वर्षात कुठं सरकारनं या मराठा आरक्षणाविषयी म्हणजे दुर्लक्ष केलं किंवा त्या संस्थानामध्ये मराठा समाजाला कास्तकरी मधून नंबर एकला ओबीसी मधून आरक्षण होतं?
नाही, तुम्ही म्हणताय हे सत्य आहे, परंतु काय असतं त्यावेळेची परिस्थिती बघून समाज निर्णय घेत असतो. समाज समाज म्हणतोय मी तुम्हाला, सरकार नाही. सरकारला तर समाज संपवायचाच असतो, कोणचाही असो. माझे मराठी भोळे आहेत, इमानदार आहेत, त्यांना वाटलं विनाट सहभागी व्हायचं अखंड महाराष्ट्र, चला रे आपलं राज्य बनतंय, आनंदाची गोष्ट आहे, देतील, विना अट आले. मग सरकारचं काम होतं, जसं बाकीच्यांना जशाल तसं आरक्षण लागू गेलं बाकीच्यांचं, तसं मराठ्यांचंही लागू करायला पाहिजे होतं, पण त्यांनी केलं नाही. नागपूर करार मात्र त्यांनी करून घेतला.
पण मराठवाड्यानं करार करून नाही घेतला, विश्वास समोरच्यावर ठेवला. आम्हाला जर त्यावेळेसच्या आमच्या मराठा बांधवाला माहीत असतं पुढं चालून हे विश्वासघातकी होणार आहे, तर मराठ्यांनी त्याच वेळेस लावून धरलं असतं आमचं आहे ते जशाला जसं द्या. कारण शेवटी पूर्वी जे maharashtraत विलीन झाले मराठे, मराठवाडा, त्यांचा काय दोष नाही, त्यांना माहीतच नव्हतं ना हे घातकी निघतील म्हणून, विश्वासघातकी निघतील म्हणून. त्यांनी विश्वास ठेवला, विश्वासघात करणाऱ्यांनी करायला नको होता. पण आता ते मागचा विषय जाऊ द्या, पण आता तरी सरकारनं शहाणं व्हावं, आमचं हक्काचं आरक्षण ते द्यावं. भ्रमात मात्र राहू नये की आम्ही अमुक जुळीला तमुक जुळीला तमुक निवडून आणला, अमुक करून दाखविलं, छात्या बडू नका. मराठे तरी दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडीत असतील तरी पण मराठे पाडीत असतील, हे मी प्रामाणिकपणानं सांगतो. विरोधक नाही आला म्हणून ते रडत बसून तुम्ही जर आमचं वाटोळं करणार असलात, आम्ही तुमची गय करणार नाही.
प्रकाश आंबेडकर यांनी सगळ्या सोयऱ्याच्या कायद्याला ठामपणे विरोध केलाय.
त्यांचा अधिकार आहे, प्रत्येकाला अधिकार आहे. काय म्हणावं, द्या म्हणावं नाही म्हणावं, प्रत्येकाला अधिकार आहे. आम्हाला अधिकार आहे द्या म्हणण्याचा, ते संविधानानं दिलेला अधिकार आहे, जो तो करू शकतो. त्यांना वाटलं असं नाही द्यावं म्हणून ते म्हणले. आम्हाला वाटतंय आम्हाला ओबीसीतून पाहिजे आणि आम्ही ते घेणार आहेत, शंभर टक्के घेणार आहेत आणि ओबीसीतूनच घेणार आहेत.
पाटील, आज अल्टिमेटमचा शेवटचा दिवस आहे, यापुढची तुमची भूमिका काय असेल?
बघूयात ना आजचा दिवस आता काय असतं. मी कधीच गडबड करत नाही हे माझ्या समाजाला कळायला नाही. मी धावपळ नाही करत, अमक्या अमक्याची इच्छा आहे म्हणून मी बोलत नाही मी, कारण समाजाचं नशीब घडणार आहे. माझ्या घाई गडबडीमुळं माझा समाज फसता कामा नये, संपता सुद्धा कामा कामा नाही. माझ्या मराठ्यांची राज्यात पावर मराठ्यांच्याच हातात राहिली पाहिजे, ही सुद्धा जबाबदारी माझ्यावर आहे. त्याच्यामुळं मी खूप धीरानं घेतो, खूप संयमानं घेतो, शांततेने घेतो आणि असा कार्यक्रम लावतो की आज मराठ्यांना वाटतंय पाटलांनी घ्यायला पाहिजे निर्णय, पाटकून घ्यायला पाहिजे निर्णय. पण ज्यावेळेस मी थांबतो त्यावेळेस त्याच्या पाठीमागं काहीतरी असतं, त्याच्या पाठीमागं भयंकर वादळ असतं, हो, प्रचंड मोठा उठाव असतो. समाजाला वाटतं की नाही नाही लगेच घ्या निर्णय, मी नाही घेत. मी पूर्ण त्याच्यात बारकाईनं घुसतो, अभ्यास करतो, विचार करतो आणि मग निर्णय घेतो. आणि ज्यावेळेस मी थांबलेला असतो त्यावेळेस समाजाला वाटतं निर्णय घ्यावा, पण ज्यावेळेस जितका काळ मी थांबलोय तितका काळ समाज म्हणतो निर्णय घ्यावा. आणि काहींना पटत बी नाही अगोदर कमवून घेण्यात म्हणून, पण ज्यावेळेस मी दम खाऊन घेतो त्यावेळेस समाजाला वाटतं राईट निर्णय घेतला, यासाठी थांबले होते काय की. त्यामुळं मी थांबतो का हे बी समाजाला आता माहीत झालेलं आहे. म्हणून माझं थांबणं सुद्धा योग्य असतं की समाजाच्या ते हिताचं असतं. मी जेवढा दिवस थांबल तेवढ्या रूपानं प्रचंड ताकदीनं आम्ही कामाला लागलेला असतो, त्याचा अर्थ असा असतो. आणि हे माझ्या मराठ्याला माहीत झालं. आजच निर्णय घ्यावा, आता मराठा असा हट्ट धरत नाही, कारण त्यांना माहिती आहे की निर्णय इतका प्रॉपर घेणार की कार्यक्रमच वाजणार. म्हणून मी धीर धरीत असतो. आहे त्यांच्याकडे आजचा वेळ, दम धरूयात, मराठा दमदार आहे, पण एकदा निर्णय घेतला की सुपडा साप. चलो, धन्यवाद.
मराठा अभ्यासक, मराठा आरक्षणाचे अभ्यासक आहेत, ते म्हणताय की हे जे सगळे सोयऱ्यांचा कायदा आहे हा घटनाबाह्य आहे आणि एकीकडे तुम्ही मात्र ह्याच भूमिकेवर ठाम आहेत की सगळे सोयऱ्याच्याच कायद्यातून घेणार आहोत.
दोन आहेत ना विषय, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी देणे, ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर त्याच्या सगळ्या सोयऱ्याला देणे. आणि दुसरा परत शब्द आहे की ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच नोंदीच्या आधारावर महाराष्ट्रातल्या मागेल त्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देणे. जो म्हणतोय त्याला म्हणू द्या, आणि जर उडणार आहे तर मग छगन भुजबळ झोपा नका म्हणून. उडणार आहे ना त्याने सात आठ गोधाड्या टाकाव, खाली बिन वर बिन खुशाल झोपाव, उठूच नाही. रद्द करा म्हणतेत का म्हणून उडणार आहे ना, मग रद्द का हाल करतो? पड ना गपचीप, चार दोन गोधाडे कमी पडे तर मराठी आणून टाकी ते, घे पांघरून आणि पड. काय हा बघ, चाळीस वर्ष दागा फटका झालाय, मी आत्ता दहा महिन्यात लढायला लागलोय. काही ना काही ना फुल ना फुलाची पाकळी मी समाजाला देऊ शकलोय का नाही? आज सत्तावन्न लाख नोंदी दिल्यात, म्हणजे दीड कोटी मराठ्याला आरक्षण दिलंय, दहा टक्के सुद्धा आरक्षण दिले, ते आम्हाला मान्य नाही, टिकणार नाही म्हणून. त्यांनी जर ते सत्तावीस टक्केचा हात घेतला असतं तर मान्य होतं. शंभर टक्के मराठ्यांचं आंदोलन यशस्वी झालेलं, शंभर टक्के आरक्षण मराठ्यांना मिळालंय, पण ते टिकणार नाही म्हणून पुढची लढाई चालू आहे. मराठा एक केलाय, मुलींना मोफत शिक्षण दिलंय, ही आनंद आहे. कुणबी प्रमाणपत्र निघायला लागलेत राज्यभरात. मी काही ना काहीतरी समाजाला दिलंय, देऊ लागलोय ना, दहा महिन्यात लढतोय. चाळीस वर्षात बोलते त्यांनी काहीच नाही दिलं. मग जे बोलत आहेत ना आज, चुका काढतात ना माझ्या, फक्त चूक बघत आहेत. मी दहाच महिने ते आणखीन दोन तीन महिने व्हायला जाते, पुन्हा लढन, आणखीन काय. समाजासाठी मी माझं बलिदान द्यायला तयार आहे ना, तुमच्यासारखं अर्ध्यात तर सोडायला तयार नाही ना आंदोलन, अर्ध्यात तर सोडत नाही मी. काही ना काहीतरी दहाच महिने झाले लढतोय मी. हे चाळीस वर्ष लढत होते, हे चाळीस वर्ष लढत होते. आज काही ना काहीतरी समाजाच्या हातात आलंय ना. फक्त समाज आणि मी, आमचं लेकरा माझ्या लेकराचं नातं झाले, हेच बऱ्याच जणाला खपाना, पचनीच पडा नाही त्यांच्या दुकानं बंद पाडल्यामुळं. आणि आम्ही एकमेकाला एकमेकाचे लेकरं मोठे करायला निघालो. गोरगरीब मराठ्यांचे लेकरं आम्ही मोठे करतोय, गोरगरिबांची लढाई लढतोय. गोरगरीब मराठा मोठा झाला पाहिजे आणि प्रत्येक महाराष्ट्रातल्या माईबापांना वाटतंय आपल्या लेकरासाठी येऊ लढतोय. मग झाली समजा एखादी चूक, तीच धरायची का तुला मग? आणि चाळीस वर्षे तुम्ही काय केलं मग? मी पुन्हा लढल, ओबीसीतून आरक्षण देईल ना. चाळीस वर्ष समाजावर अन्याय झाला, आणखीन एखादा एक दोन महिने दोन चार महिने होईल, याच्या पलीकडे काय होईल? विधानसभेला सगळे पाडून टाकू, मराठ्याचं सरकार येईल.
दलित बांधवांचं येईन, मुस्लिम बांधवांचं येईन, लिंगायत बांधवांचं येईन. आता काय कडे बांधव जुळला आहे आम्हाला, आता रजपूत बांधव आहे, लिंगायत बांधव आहे, हो द्या फाईट, त्याला काय आता खेटायचंच म्हणल्यावर. एस टीतून मागणी आता धनगर बांधवांची आहे, लातूरचा बांधव बसलाय, आपल्या बीडचा एक बांधव धनगर बांधव बसलाय, त्यांच्या मागणीला मराठ्यांचा पाठिंबा आहे, एस टीतून आरक्षण द्या म्हणून. होईल, काहीतरी होईलच ना. मी जे काय करल माझ्या समाजाच्या हिताचं करल, माझ्या हिताचं करणार नाही. कोणाला चांगलं वाटावं म्हणून करणार नाही, कोण अभ्यासक आहे त्याच्या हिताचं मी करणार नाही. मी करणार माझ्या समाजाच्या हिताचं. तुझ्या हिताचं करायला मी काय ठेका घेतलेला नाही. माझ्या समाजाच्या हिताचं करल. समाजाकडून बी चूक होत असते, माझ्याकडून होती, तुमच्या सगळ्याकडून होती, झालीच एखादी, पुन्हा लढल ना. मी काय कच खाल्ली का लढायला? पुन्हा माझ्या अंगातलं रक्त मी जळायला तयार आहे, माझा जीव जळायला समाजासाठी तयार आहे, मरायला सुद्धा समाजासाठी तयार आहे. पण माझ्या मराठ्यांना, गोरगरिबाला मी आरक्षण देणार. यांनी किती गैरसमज पसरायचा प्रयत्न केला सरकारने बी आमच्या बी काहींनी, तरी समाज गोरगरिबांची लढाई मी लढणार आहे. समाज आम्ही सोबत आहेत आणि न्याय देणार आहे शंभर टक्के. सगळे सोयरे माझ्या मतानं उडत नाही, उडणार असती तर महाराष्ट्रातले सगळ्या पक्षातले सगळ्या पक्षातले म्हणतो मी तुम्हाला, ओबीसीचे नेते एकत्र आले नसते, कधीच आले नसते. कुशाल घरी झोपले असते ते उडणार म्हणल्यावर. ते शंभर टक्के टिकणारे, कारण मराठ्यांसह इतर समाजाचे सुद्धा सगळे सगळे सोयरे त्याच्यात येणारे म्हणून ते उडत नाही. आणि दोन हजार बाराचा दोन हजार एकचा कायदा हे सांगतोय की मागासवर्ग, इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्ग याच्यासाठी तो कायदा आहे आणि त्या सगळ्या घटकांचे सगळे सोयरे त्याच्यात घेतले, त्यामुळे ते कोणत्याच पठ्ठ्याला उडत नाही. किती का बी उड्या हनुमाना आणि किती का आपट,
म्हणजेच पाटील, तुमच्या बोलण्यावरून असं असा असा रूप येतोय का की जे मंडळ आयोग स्थापन झालं ते चुकीच्या पद्धतीने स्थापन झालं?
त्याने तर सगळं चुकीचंच केलं. त्याचं एकच उदाहरण देतो मी, मला माहीत झालंय म्हणून. काय कडे बांधवाच्या तीन जाती आहेत एकाच राज्यात आणि त्यांची जात पुरी एक. असं होत नाही बाबा, आमच्यात आहेत समजा पंधरा वीस अमुक अमुक बी, त्यांच्यात नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आमची एकच जात आहे तर काय काढी, दुसरी जातच नाही. तरी महाराष्ट्रात तीन जागेवर आहे, म्हणजे असं कुठं असतं का? असं कुठं असतं का? विदर्भात एस टीमध्ये आहेत, एस टीमध्ये सॉरी एस टीमध्ये, खानदेशात एस टीत, आणि इथं मराठवाड्यात किंवा उर्वरित महाराष्ट्रात ओबीसीत. असं असतं का? त्यांचं म्हणणं आहे आमची पोरगी जर विदर्भात दिली तर ती एस सी होती आणि त्यांची केली की ती इकडे आली की ओबीसी होती. म्हणजे आमसारखं झालं ना लफडं. आमची पोरगी तिकडे गेली तरी ओपन, त्यांची इकडे आली की ओबीसी राहती. नवरा ओपन, पोरगी ओबीसी, पोरग कोणाचं आहे तळाला मिळत नाही. ओपन आहे म्हणून मेळ लागाना आणि ओबीसी म्हणून मेळ लागाना, आणि आंतरजातीय विवाह आहे बे मनात.
झालं की नाही दुखणं सारखंच आमचं दोघांचं? तसंच धनगर बांधावरती अन्याय आहे. म्हणून सामान्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. सरकार लबाडे ओबीसीच्या नेत्याला आमच्या अंगावर घालतंय, मराठ्याच्या मराठ्याच्या नेत्याला ओबीसीच्या अंगावर घालतंय. आपण ओबीसी बांधव सामान्य सामान्य धनगर बांधव मराठा बांधव शहाणे व्हा, हे राजकीय स्वार्थापोटी आपल्या दोघं कलगत कलागत लावून देतील आणि मोकळे होतील, हे राजकारण करतील. तुमच्या लेकराचं तुम्ही मागा, आमच्या लेकराचं आम्ही मागतोय. न्याय सगळ्याला मिळाला पाहिजे. एक गोष्ट ओबीसीच्या सामान्य लोकांना मान्य करावं लागेल, मराठ्यांच्या सरकारी नोंदी. तुम्ही विरोध केला तरी आम्ही ओबीसी जाणार आहेत, नाही केला तरी जाणार आहेत. त्याच्यापेक्षा विरोध न करता जर मराठ्यांच्या नोंदी सापडल्या असतील तर मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, या मतावर आपण असलं पाहिजे. आणि सरकारलाही शेवटचं सांगतो की मराठ्यांचा आक्रोश लक्षात घ्या. मराठी मनाने जर लाखाच्या संख्येनं माता मावल्यासह निघत असतील तर ही राज्यातल्या राज्य सरकारचा अपमान आहे की महिला रस्त्यावर येतात पण सरकारला थोडंही वाईट वाटत नाही. इतकं मगरूर सरकार. कारण राजाला शेवटी दया असते आणि तुम्ही सध्या राजा आहेत, राजाला दया असते. माता मावल्या जर बाहेर पडल्या तर राजाला दया असती. इतका मगरूर राजा कधीच कोणत्या राज्याचा असू नये. तुम्हाला माझी शेवटची विनंती आहे, जर लाखाच्या संख्येनं माता माऊलीसह रस्त्यावर येणार असल्या तर थोडं तरी तुम्हाला वाईट वाटू द्या, किंवा तुमच्या घरातल्या माता माऊलीकडे एकदा बघा, तुमची माता माऊली रस्त्यावर आल्यावर तुम्हाला किती वाईट वाटेल. मग आम्हाला किती वेदना होत असते की आमची आई बहीण रस्त्यावर असून सुद्धा सरकार आमचं ऐकत नाही. हे तुम्हाला मी खूप आग्रह खातर आणि विनंतीपूर्वक सांगतोय. तुमच्या घरातल्या माता माऊलीकडं, आईकडं, तुमच्या मंडळीकडं, तुमच्या बहिणीकडं बघा, त्या जर रस्त्यावर उतरल्या तर तुम्हाला किती वाईट वाटेल. आमच्या आई बहिणी रस्त्यावर उतरत्यात आम्हाला किती वेदना होत असतील. तुम्ही तातडीनं आम्हाला न्याय द्या. जातीवाद तुमच्या हातात संपवायचा, जातीवाद तुम्ही वाढवलाय तो पण संपवा आणि मराठ्यांना हक्काचं आरक्षण द्या. नसता नाविलाजानं तुम्ही बघा आता संभाजीनगरला आज एक मराठा घरी राहणार नाही, एक माता मावल्याचं कुलप बंद, शहरातले मराठे बाहेर आणि ग्रामीण भागातले मराठे बाहेर, सगळ्यांनी एक एक दिवसासाठी स्वतःच्या जातीसाठी आणि मुलासाठी काम सोडलंय. पक्षच बघायला तयार नाहीत आता. लोकांच्या लक्षात आलं की पक्ष मोठा करत नाही. एवढा Maratha samaj हुशार केला येईनी. आता विरोधी पक्षाला बी सत्तर वर्षापासून मराठ्यांनी मतदान केलं, लोकांच्या लक्षात आलं ज्याला मतदान केलं ते आहे ना. आणि ज्या भाजपला, शिवसेनाला, राष्ट्रवादीला मराठ्यांनी मतदान करून सत्तेत बसवलं ते बी आपल्या बाजूने बोलाणार. मग हे आपल्या काय कामाचे? भाजपमधल्या सामान्य मराठ्यांनाही वाटायला लागलं की हे आपल्या काय कामाचे, काहीच कामाचे नाहीत. त्याच्यापेक्षा आपल्या लेकराच्या बाजूने आपण जाऊ. म्हणून सगळ्या पक्षातले गोरगरीब मराठे नेत्यांनी दबाव आणला तरी भ्यायला तयार नाहीत, झुगारून लावलाय त्यांचा विरोध आणि मराठे सगळे बाहेर पडलेत. तुम्ही आता संभाजीनगरलाही बघा, सगळेचे सगळे मराठे मिळेल त्या वाहनानं तुम्हाला संभाजीनगरला दिसणार आहेत. हे सरकारनं मराठ्यांचा आक्रोश समजून घ्यावा. चला धन्यवाद.
पाटील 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 आजचा शेवटचा दिवस आहे, अकरा वाजत आले, अजून प्रशासकीय शासकीय स्तरावर पण काही हालचाल नाही आणि सरकारकडून पण काही हालचाल नाही.
नाही नाही काल ते शेवटी अकरा वाजले नाहीत ना, उठायला वेळ होतो. काल बऱ्याच उड्या हाणल्या असत्या ना, कारण मराठ्यांच्या आमदाराच्या मताच्या जीवावर बरेच जण आमदार झालेत. मला वाटतं सोळा सतरा जण आमदार झालेत. हा आमदार आमदार झालेत.
अकरा जण.
हा तेच काय जे असतील ती सोळा सतरा जण आमदार झालेत. मराठ्यांचेच मतं मराठ्याच्या आमदाराचे पडलेले आहेत. आता जातीवाद नाही झाला पाहिजे, हे मतदान करणाऱ्या मराठ्यांची जबाबदारी.
पाटील, सगळे सोयरे.
कारण मत मराठ्यांच्या आमदाराचं मिळालेलं आहे आणि त्या आमदाराला मराठ्यांना ग्रामीण भागात आमदार केलेलं आहे मतं देऊन. फरक मतदान केलेल्या मराठ्यांनी लक्षात ठेवायचा आमदारांनी. आता ज्या मराठ्यांनी या सोळा सतरा आमदारांना मतदान केलंय ते आमदार आमच्या मतावर निवडून आलेले. आता त्यांनी ज्यांना मत दिलंय त्याची जबाबदारी महाराष्ट्रात जातीवाद झाला नाही पाहिजे. मराठ्याच्या आईला त्यांनी घोडे लावले नाही पाहिजे. मराठ्याच्या दारात वचवच करायची नाही. त्यांचा आनंद अवश्य त्यांनी महाराष्ट्रभर व्यक्त करावा, मराठ्यांना त्रास द्यायचा नाही. आणि ज्या मराठ्यांच्या जीवावर आमदार झालेत आणि त्यांच्यामुळे जर मराठ्याला त्रास झाला तर मतदान देणाऱ्या आमदाराचा मराठी कार्यक्रम लावणार म्हणजे लावणार येणाऱ्या निवडणुकीत, कारण मतदान करणाऱ्या सगळ्या मराठ्यांचे नावं आमच्यापर्यंत येणार आहेत. धन्यवाद. बस.
Zee चोवीस तास.